दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik जिल्ह्यातील गोदाकाठी वसलेल्या चांदोरी गावात सोमवार दिनांक पंधरा जुलैपासून बोहाडा अर्थात आखाडी उत्सवास सुरुवात झाली. गेल्या तीनशे वर्षांची परंपरा व संस्कृतीचे प्रतीक मानला जाणारा उत्सव बोहडा म्हणून ओळखला जातो. हा उत्सव आषाढ महिन्यात सुरुवात होऊन साधारणतः तेरा दिवस हा चालतो. यावर्षी वरच्या आळीस म्हणजे देवी मंदिर परिसरात हा उत्सव साजरा झाला. अंगाला झोंबणारा गारवारा, गडद अंधारातही चैतन्यदायी प्रकाश देणारे टेंबे, सांबळ, पिपाणी आणि डफ अशा पारंपरिक कर्णमधुर वाद्यांच्या तालावर लयबद्ध पदन्यास करीत नृत्य करणारी विविध देवदेवतांची सोंगे आणि शेवटी मोठ्या भक्तिमय वातावरणात निघालेल्या देवीच्या सोंगांची घरोघर पूजा करणारे ग्रामस्थ अशा आगळ्या वेगळ्या वातावरणात गेली अनेक वर्ष बंद असलेल्या आखाडी बोहडा उत्सवाची परंपरा चांदोरीकरांनी गेल्या वर्षापासून पुनर्जीवित केली आहे. बोहडा महोत्सव शांततेत व सुरळीतपणे पार पाडण्यासाठी पंच कमिटी, ग्रामपालिका चांदोरी आदींनी प्रयत्न घेतले. बोहडा सुरू होण्याच्या काही दिवस अगोदरपासून गावकऱ्यांमध्ये बोहड्याचा उत्साह दिसून येतो. तीनशेहून अधिक वर्षाची परंपरा असलेल्या चांदोरी येथे मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी गावातून दांडी मिरवून देवी मंदिराच्या नियोजित ठिकाणी पूजा अर्चा करून ही दांडी रोवली गेली.
चांदोरी गावातील असणारी बोहडा ही लोकपरंपरा, लोकसंस्कृती गेल्या अनेक वर्षापासून अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चांदोरीकर साजरे करतात. याचा इतिहास म्हणजे रामलीला आणि महाभारत या दोन्हींचा मिलाप आणि काही मनोरंजनाच्या नकली अशा पद्धतीने हे सर्व सोंगे या ठिकाणी काढले जातात. आणि आमचे चांदोरीकर असतील, या पंचक्रोशीतील इथले अनेक लोक असतील, ते याला सहकार्य करतात. जे जुने जाणते ज्येष्ठ लोक होते त्यांच्या माध्यमातून ही परंपरा आज या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग पण हे साजरा करत आहे आणि अशीच ही परंपरा यापुढे पण आमच्या गावामध्ये चालू राहील याबद्दल कुठल्या प्रकारची शंका नाही.
Nashik जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील ऐतिहासिक गाव चंद्रावती नगरी, गोदावरी नदी काठी जे गाव वसलेलं आहे चांदोरी, या ठिकाणी जी सांस्कृतिक परंपरा आहे, बोहडा आखाडी किंवा रामलीला उत्सव हा या ठिकाणी अतिशय उत्साहात साजरा करत आहोत. चांदोरी गावातील सर्व ज्येष्ठ तसेच तरुण यांनी ही परंपरा जिवंत राहावी यासाठी हा या उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या उत्सवामध्ये सर्व देवदेवता तसेच राक्षस यांचं या ठिकाणी नृत्याविष्कार होणार आहेत आणि ही जी परंपरा आहे ही परंपरा पुढच्या पिढीपर्यंत जावी यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
नमस्कार, मी संदीप दत्तात्रय टर्ले, चांदोरी, माजी सरपंच. येत्या पंधरा जुलैपासनं चांदोरी गावामध्ये रामलीला आखाडी महोत्सव भरवण्यात आलेला आहे. साधारण या आखाडी महोत्सवात चांदोरीकरांनी भरभरून प्रतिसाद दिलेला असून तीनशे वर्षांची परंपरा आहे. काळाच्या ओघात आखाडी महोत्सव असेल, सांस्कृतिक काही जुने सण असतील, हे बंद पडले होते, पण याचं पुनरुज्जीवन चांदोरीकरांनी मोठ्या प्रमाणावरती भरून ते पुनरुज्जीवन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं या आखाडी महोत्सवाचा उद्देश निसर्गाची कृतज्ञता व पाऊस पाऊस पड पडण्यासाठी निसर्गाला केलेली एक विनंती म्हणून या आखाडी महोत्सवाकडे पाहिलं जातं. या आखाडी महोत्सवात देवी मंदिरापासनं पूर्ण गावभर दांडी मिरवून त्यानंतर दांडी रोवून विविध देवदेवतांचे, विविध निसर्गाचे, प पशी पशु पक्षी प्राण्यांचे तसेच देवी देवतांचे सोंग गावभर मिरवले जातात.
लाकडाच्या दांडीच्या वरच्या टोकाला वाळलेल्या रोयशाचे गवत बांधून तयार केलेली दांडी वाजत गाजत नाचवत तिची मिरवणूक गावभर काढण्यात आली. यावेळी गावकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. जुबेर शेख, दक्ष न्यूज, चांदोरी, ओझर.